जर एखादी महिला संकटात असेल, छळ होत असेल, तर आता तिला मदतीसाठी भटकण्याची गरज नाही. भारत सरकारचं Mission Shakti Sambal हेच तिचं संरक्षण कवच आहे आणि हे महाराष्ट्रातही लागू आहे. आज आपण समजून घेऊया महिलांच्या सुरक्षेसाठी सुरू केलेलं Mission Shakti Sambal, त्याचे फायदे, पात्रता आणि मदत मिळवण्याची प्रक्रिया. Mission Shakti ही भारत सरकारची मोठी योजना आहे, जी महिलांच्या सुरक्षा, संरक्षण आणि सक्षमीकरणासाठी सुरू केली गेली आहे. यामध्ये संबळ हा घटक महिलांना त्वरित मदत आणि न्याय मिळवून देण्यासाठी तयार करण्यात आला आहे. याचे फायदे काय आहेत? तर महिलांसाठी सुरक्षा कवच, वन स्टॉप सेंटर म्हणजेच एकाच छताखाली वैद्यकीय मदत, पोलीस मदत, कायदेशीर सल्ला, मानसशास्त्रीय आधार आणि तात्पुरता निवारा. महिला हेल्पलाईन 181 जी 24/7 मोफत मदत देते. बेटी बचाव बेटी पढाव, ज्यामध्ये मुलींचं शिक्षण आणि संरक्षण यावर विशेष भर दिला जातो. नारी अदालत, ज्या अंतर्गत गाव पातळीवर महिलांना जलद आणि सहज न्याय दिला जातो. तर या योजनेसाठी पात्र कोण आहेत? ही योजना महाराष्ट्रातील सर्व महिला आणि मुलींसाठी उपलब्ध आहे आणि ह्यासाठी जात, वय, उत्पन्न किंवा कुठलीही मर्यादा नाही. यासाठी अर्ज प्रक्रिया काय आहे किंवा मदत कशी मिळते? 1, तात्काळ मदतीसाठी 181 महिला हेल्पलाईनला कॉल करा. 2, जवळच्या वन स्टॉप सेंटरमध्ये जा आणि आवश्यक सेवा घ्या. 3, नारी अदालतसाठी आपल्या गावातील महिला व बालविकास कार्यालयाशी संपर्क साधा. म्हणून मैत्रिणींनो, Mission Shakti Sambal हे तुमच्या सुरक्षेचं खरं वचन आहे. संकट आलं तर घाबरू नका, फक्त 181 वर कॉल करा किंवा वन स्टॉप सेंटरमध्ये जा, कारण सुरक्षित महिला म्हणजे सुरक्षित समाज.